RJ कर मेडिकल कॉलेज नॉर्थ कोलकाताच्या शाम बाजार या ठिकाणी आहे, ज्याची स्थापना 1886मध्ये झाली, जे की देशातील सगळ्यात जुन्या मेडिकल कॉलेजमधून एक आहे. आणि याच दवाखान्यात एक घटना घडली जिने संपूर्ण देशाला हादरवून टाकलं. 8 ऑगस्ट रात्री 11 वाजता एक 31 वर्षाची पोस्ट ग्रॅज्युएट ट्रेनी आपल्या 36 तासाच्या ड्युटीवर होती. पोस्ट ग्रॅज्युएट ट्रेनी हे मेडिकल डॉक्टर्स असतात, जे मास्टर डिग्री करत असतात आपल्या स्पेशलायझेशनसाठी आणि त्यांच्यासाठी 24 तास, 36 तास, 48 तास ही ड्युटी खूप नॉर्मल असते. या शिफ्टमध्ये त्यांना नेहमी ऑन कॉल असावं लागतं. ते आराम करू शकतात, पण अलार्म वाजला की त्यांना ड्युटीवर पुन्हा यावं लागतं. रात्री तिचं आपल्या घरच्यांशी फोनवर बोलणं झालं. त्यानंतर तिने आपल्या मेडिकल राऊंड घेतले, जे की रोजचं रुटीन होतं. रात्री 2 वाजता तिने आपल्या मेडिकल राऊंडवरून ब्रेक घेतला आणि आपल्या 4 सहकाऱ्यांसोबत जेवणासाठी गेली, ज्यामध्ये एक इंटर्न, एक हाऊस स्टाफर आणि 2 पोस्ट ग्रॅज्युएट ट्रेनी होते. कॉलेजच्या पल्मोनॉलॉजी डिपार्टमेंटच्या तिसऱ्या मजल्यावर सेमिनार हॉलमध्ये त्यांनी जेवण ऑर्डर केलं आणि टीव्हीवर ते चौघेही ऑलिम्पिक बघायला लागले. त्या दिवशी ते नीरज चोपडाला सपोर्ट करत होते आणि त्या दिवशी नीरज चोपडाने सिल्वर मेडलही जिंकला. सेमिनार रूम 40 बाय 30 फुटाचा एक रूम आहे, ज्यात 50 लोक आरामात बसू शकतात आणि या रूममध्ये येण्यासाठी तिसऱ्या मजल्याच्या लिफ्टपासून एक कॉरिडॉरमधून जायला लागतं, जिथे CCTV कॅमेरे लावलेले होते. पण सेमिनार रूममध्ये कॅमेरा नव्हता. थोड्या वेळाने बाकी सहकारी त्यांच्या मेडिकल राऊंडसाठी निघून जातात आणि थकलेल्या अवस्थेत ही मुलगी तिथे झोपी जाते, कारण तिची 36 तासांची ड्युटी असते. आता रात्री 3 वाजेच्या सुमारास तिला एक इंटर्न मेडिकल रिपोर्ट दाखवण्यासाठी झोपेतून उठवतो. हे रिपोर्ट्स बघून ती पुन्हा झोपून घेते आणि ही शेवटची वेळ होती जेव्हा तिला कोणीतरी जिवंत बघितलेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30 वाजता या 31 वर्षाच्या पोस्ट ग्रॅज्युएट ट्रेनीचा मृतदेह सेमिनार हॉलमध्ये आढळतो. तिच्या शरीरावर 10पेक्षा जास्त जखमांचे निशाण आढळतात. शरीर अर्धनग्न अवस्थेत आणि तिचे डोळे आणि प्रायव्हेट पार्ट्समधून रक्तस्राव होत होता. सकाळी 10:53 हॉस्पिटलचे असिस्टंट सुप्रिटेंडंट मुलीच्या घरच्यांना फोन करून सांगतात की तुम्हाला लवकर हॉस्पिटलमध्ये यावं लागेल, कारण तुमच्या मुलीची तब्येत खूप खराब आहे. 22 मिनिटांनंतर 11:53 तीच व्यक्ती पुन्हा मुलीच्या घरच्यांना फोन करून सांगते की तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे. पीडितेच्या नातेवाईकांनी सांगितल्याप्रमाणे हॉस्पिटलवाल्यांनी मुलीच्या घरच्यांना मृतदेह बघण्यासाठी 3 तास उभे ठेवले आणि परवानगी दिल्यानंतर मुलीच्या वडिलांना सांगितलं गेलं की तुम्ही आतमध्ये जाऊन फक्त एक फोटो घेऊ शकता, त्यानंतर तुम्हाला बाहेर यायचे आहे. जेव्हा मुलीच्या वडिलांनी मुलीची अवस्था बघितली त्यावेळेस त्यांना धक्का बसला आणि त्यांना घडलेल्या अमानुष कृत्याचा अंदाज आला. त्यांनी बाहेर येऊन सांगितलं की माझ्या मुलीचा बलात्कार झालेला आहे आणि तिला मारून टाकण्यात आलं आहे.
घटना समोर आल्यानंतर कोलकाताचे पोलीस कमिशनर विनीत गोयल आणि state health secretary NS Nigam हॉस्पिटलमध्ये पुढील तपासासाठी पोहोचतात. त्यानंतर हेही कळतं की पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी पीडितेच्या घरच्यांशी बोलणं केलं आहे आणि तिला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आहे. आणि आता प्रोटेस्ट सुरू झालेत. RJ कर हॉस्पिटलचे डॉक्टर आणि पोस्ट ग्रॅज्युएट ट्रेनी यांनी प्रोटेस्ट सुरू केले, ऑटोप्सीची मागणी केली आणि यानंतर देशातील अनेक मेडिकल कॉलेजेसमधून प्रोटेस्ट सुरू होतात. 9 ऑगस्टच्या सकाळी पोलीस क्राईम सीनवर पोहोचतात, कारण त्यांची ड्युटी हॉस्पिटलच्या जवळपासच असते, त्यामुळे ते लवकर पोहोचतात. ते लगेच ताला पोलीस स्टेशनला फोन करतात, कारण ही घटना त्यांच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये येते. ताला पोलीस स्टेशनमधून एक टीम येते, ज्यात होमिसायडल विंगचे डिटेक्टिव्हही असतात. सकाळी 11:30 वाजता फॉरेन्सिक डिपार्टमेंट एक्सपर्ट पोहोचतात आणि एक केस रजिस्टर होते, अनैसर्गिक मृत्यू. पण पीडितेच्या कुटुंबाच्या पोलीस कंप्लेंटनंतर केसला बदललं जातं आणि बलात्कार आणि मर्डरची केस नोंदवली जाते. त्यानंतर पोलीस टीम 15 कॉम्प्युटर स्क्रीन इन्स्टॉल करते आणि सगळ्या CCTV footage check करते, ज्यानंतर इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं. त्या रात्री 5 लोक नाईट ड्युटीवर होते. त्या सर्वांची एक एक करून चौकशी केली जाते, पण त्या सर्वांची सारखीच उत्तरं असल्यामुळे ते तपासाच्या बाहेर होतात. पण फेर तपासणीनंतर एक व्यक्तीवर फोकस केला जातो, जो टी शर्ट आणि शॉर्ट्स घातलेला तिसऱ्या मजल्यावर सेमिनार हॉलजवळ फिरत होता आणि त्याच्या खांद्यावर CCTV कॅमेऱ्यामध्ये ब्लूटूथ इयरफोन दिसतात. ही डिटेल महत्त्वपूर्ण आहे, जे की तुम्हाला थोड्या वेळात कळेल का. हॉस्पिटल आउटपोस्टचा एक पोलीस ह्या व्यक्तीची ओळख करतो. त्याचं नाव आहे संजय रॉय. त्याची लोकेशन सेलफोनद्वारे ट्रॅक केली जाते, जो कोलकाताच्या साल्ट लेकमध्ये पोलीस बॅरॅकमध्ये राहत होता. दुसऱ्या दिवशी 10 ऑगस्ट रोजी एक टीम त्याला पकडण्यासाठी पाठवली जाते. या दरम्यान इन्व्हेस्टिगेशन टीमला क्राईम सीनवर ब्लूटूथ इयरफोन मिळतात. चौकशी अधिकारी संजय रॉयला विचारता की तुमचे ब्लूटूथ इयरफोन कुठे आहेत, जे CCTV कॅमेऱ्यात आम्हाला दिसले होते. संजय म्हणता की ते हरवले. पण जेव्हा पोलीस संजयच्या फोनचं ब्लूटूथ ऑन करतात तेव्हा ते त्या इयरफोनसोबत ऑटोमॅटिक कनेक्ट होतात. त्यानंतर पोलीस रेकॉर्डमध्ये संजय संशयित क्रमांक 1 होतो आणि त्याची चौकशी सुरू होते. घटनेच्या दिवशी संजय जेव्हा हॉस्पिटलमध्ये घुसला होता त्यावेळेस त्याने दारू पिली होती आणि रात्री 11 वाजता तो पुन्हा हॉस्पिटलच्या बाहेर पडतो आणखी दारू पिण्यासाठी आणि पहाटे 4 वाजता परत येतो.
पोलिसांच्या म्हणण्यानुसार संजॉयने गुन्हा कबूल केला आहे आणि तपासामध्ये पुराव्यासाठी संजॉयच्या बॉडीवर इंजुरी मार्क्स बघितले. पोलिसांनी पीडितेच्या नखामधून जे स्किनचे सॅम्पल मिळाले ते संजॉयच्या DNA सॅम्पलसोबत मॅच करून बघितले. तरीही अधिकृत फॉरेन्सिक रिपोर्ट अजून आली नाही आहे.